कोणी जॉईन नाही झालं का आज आपल्या लाईव्हमध्ये? पुन्हा एकदा करू आपण. आज आपण लाईव्हमध्ये काय घेणार आहे? basic grammar घेणार. आता grammar चं foundation काय आहे? तर foundation काय आहे आपल्या grammar चं? Parts of speech. Parts of स्पीचमध्ये किती प्रकार आहेत? आठ. आठ प्रकारामध्ये हा एक पहिला एक आहे नाऊन, दुसरा आहे प्रोनाऊन, तिसरा आहे वर्ब. तुम्हाला याचं सगळ्याचं मी मराठीमध्ये पण सांगणार आहे, कारण जर इन केस आजी आजोबा किंवा गृहिणी जर तुमच्या मुलांचा अभ्यास घेत असतील आणि त्यांना जर कुठे प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला इथे प्रॉब्लेम नाही आला पाहिजे, असं म्हणून मी तुम्हाला मराठीत पण सांगणार आहे. ॲडजेक्टिव्ह, ह्याला ॲक्च्युली ॲडजेक्टिव्ह असं म्हणतात. ॲडवर्ब, काय काय आहेत आपले प्रकार? Noun, pronoun, verb, adjective, adverb, preposition, seven, conjunction आणि एट इंटरजक्शन.
ओके, हे सगळे आपले ग्रामरमध्ये Parts of Speech आहेत. काय आहे? Parts of speech. आता हे शिकताना आपण काय करणार आहे, पहिल्यांदा आपण English grammar का शिकायचं ते बघणार आहे. का शिकतो आपण English grammar? आपल्याला जेव्हा प्रिव्हियस म्हणजे पहिल्यांदा जेव्हा आपल्या आजी आजोबांच्या किंवा मम्मी पप्पांच्या काळात असं होतं की पाचवीपासून तुम्हाला इंग्लिश होतं, मग तेव्हा तुम्हाला इथून सुरुवात असायची की ए फॉर ॲपल, I एपासून ए बी सी डीपासून सुरुवात असायची. आता आपली मुलं लहान म्हणजे अगदी प्लेग्रुपपासूनच आपण C B S E, I C S E बोर्डला टाकतो, हो ना. आणि मग होतं काय तर इंग्लिश समजायला थोडासा प्रॉब्लेम होतो. मग म्हटलं चला लाईव्हमध्ये थोडंसं आपण हे घेऊया. तर बेसिक इंग्लिशमध्ये आपल्याला हे करायचं, Parts of Speech आपण सुरू करणार. आता Parts of Speech म्हणजे काय असतं, हे एक शब्दाचे प्रकार असतात, आठ प्रकार असतात. तर नाऊन, नाऊन म्हणजे काय, हे नाव असतं. ओके, नाव कोणाचं? मी एका हाताने कॅमेरा पकडला तर माझं हँडरायटिंग थोडं इकडे तिकडे जाते, प्लीज कॉपरेट करा. नाव असतं, कोणाचं नाव असतं? एखाद्या व्यक्तीचं नाव असतं, एखाद्या प्लेसचं नाव असतं. हं? जसं एक्झाम्पल सांगते, राम. ओके, एखाद्या सिटीचं नाव असतं, मुंबई. हे असं ह्याच्यामध्ये आपलं नाव, नाऊन म्हणजे नाव. हं? आपण रोज एक एक शिकणार आहे. तर प्रोनाऊन म्हणजे काय असतं, हे जे नाव असतं ना, समजा राम, तर त्या नावाच्या ऐवजी आपण ही, शी, इट असं वापरतो. म्हणजे नावाऐवजी, म्हणजे नाव न घेता आपण काय करतो, त्याच्याऐवजी आपण ही किंवा शी वापरतो. म्हणजे समजा राम आहे तर रामला आपण काय वापरतो, ही. हं? जर गर्ल आहे तर तिला आपण काय वापरतो, शी. बेबी आहे किंवा एखादा ॲनिमल आहे तर आपण त्याला वापरतो इट. हे प्रोनाऊनमध्ये वापरलं जातं. हं? ओके, तर वर्ब म्हणजे काय असतं? क्रिया. वर्ब म्हणजे हा वर्ब आहे ना, क्रिया करतो. रोज आपण एक एक एक्सप्लेनेशन करणार आहे. आज मी तुम्हाला फक्त ह्याचं मराठी एक्सप्लेनेशन देते. क्रिया, क्रिया म्हणजे काय? म्हणजे आता समजा हा राम आहे, समजा तो काय करतोय, खातोय किंवा तो पळतोय, तर राम क्रिया असते अशी ईट, रन, सीट, असं. तर ॲडजेक्टिव्ह काय असतं? क्वालिटी असते त्या त्या सेंटेन्सची किंवा त्या नावाची, नाऊनची क्वालिटी. क्वालिटी म्हणजे काय? Big, small, good, like this. Big म्हणजे आता समजा this is a big bag, this is a big ball, like that, big. मग अजून काय असतं? Small, the kid is very small. आपण असं क्वालिटी सांगतो ना त्या मुलाची, त्या बाळाची, तसं. ॲडवर्ब म्हणजे काय असतं? ही जी क्रिया असते ना, ही वर्ब, त्या ॲडवर्बची क्रियेची माहिती देतो. हा ॲडवर्ब काय करतो? क्रियेची माहिती देतो. म्हणजे ही ॲडवर्ब काय देतो? क्रियेची माहिती देतो. म्हणजे काय करतो? आता रन, आता फक्त रन म्हणून चालणार आहे का? रन फास्ट, क्विक, स्लो, तर क्विकली, स्लोली, अशी सगळी माहिती. म्हणजे हा he run fast, he goes quickly, असं. ओके, आता काय राहिलं आपलं? प्रिपोजिशन. प्रिपोजिशन म्हणजे काय असतं? त्याचं प्लेस असतं, म्हणजे स्थान असतं. The dog is in the cage म्हणजे काय? इन, हे झालं preposition. On, apple is on the table, ही जी हे असतं ना, ह्याला प्रिपोजिशन म्हणतात. अंडरस्टूड? तर कंजक्शन म्हणजे काय? त्याला जोडतो शब्द, म्हणजे सेंटेन्सला जे जोडतं ते झालं कंजक्शन. जोडणारे असतं हे कंजक्शन जोडतं कशाला? सेंटेन्सला. म्हणजे काय? अँड, you and मी, असं अँड आणि बट. खूप असतं, पण मी तुम्हाला थोडं थोडं शॉर्टमध्ये सांगते. जेव्हा एक्सप्लेन करणार ना प्रत्येक, तेव्हा मी तुम्हाला अजून सांगेल.
But I went there but the bus went, असं म्हणजे बट आपण मध्ये घालतो ना, त्याला ते कंजक्शन म्हणतात. आणि इंटरजेक्शन म्हणजे काय असतं? आपला भाव आपण जर व्यक्त करतो ना, तो भाव असतो इंटरजेक्शन. म्हणजे काय? वाव, ओ बोलतो ना आपण असं, ओ वाव, ह्याला म्हणतात इंटरजेक्शन. ओके, हे सगळं खूप इझी आहे. रेग्युलरली जर तुम्ही जॉईन होणार असतील तर मी रेग्युलरली हे वेगवेगळे घेणार आहे आपले क्लासेस. आणि जर तुम्हाला सगळ्यांना जर इंटरेस्ट असेल तर मी ऑनलाईन क्लासेस पण चालू करणार आहे आपले स्पोकन इंग्लिश आणि grammar चे, basic grammar फक्त बरं का, कारण ज्यांना खरंच गरज आहे ना बेसिक grammar ची त्यांच्यासाठी मी हे चालू करते. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही मला पिंग करू शकता, मेसेज करू शकता, कमेंट करू शकता आपल्या कमेंट बॉक्समध्ये की आम्हाला इंग्लिशचे स्पोकनचे क्लासेस पाहिजे. म्हणजे सिम्पल हां, तुम्ही जे बेसिक इंग्लिश शिकायचं ना, ज्यांना ज्यांना सुरुवात करायची ना झिरोपासून, ज्यांना कुठे मुलांच्या मीटिंगला जाता किंवा एखाद्या ऑफिसला जाता किंवा कुठे समजा तुम्ही एअरपोर्टला जाता, तर छोटे छोटे इंग्लिश समजायला जर प्रॉब्लेम येत असेल तर मोस्टली आजी आजोबा असतील, काका काकू असतील त्यांचे मुलांचे, तर नक्की आपला क्लास जॉईन करा. म्हणजे मी सुरू करणार आहे, पण कमेंटमध्ये तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपल्या कमेंट करा, म्हणजे मग मी तुम्हाला तो क्लास आपण चालू करू नंतर. जोपर्यंत जास्त कमेंट्स आल्या तर मी त्या क्लासेस नंतर चालू करणार आहे. तर त्याच्यासाठी आपण नक्की भेटू आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. जर तसे ॲडमिशन्स वगैरे होत असतील तर सगळ्यात खूप कमीत कमी फीस ठेवून मी माझे क्लासेस चालू करणार आहे. तोपर्यंत आपण ऑनलाईन तुम्ही यूट्यूबवरती याच, आपण लाईव्ह घेऊया. लाईव्हमध्ये पण मी ब्रे बेसिक शिकवणार आहे तुमचं स्पोकन इंग्लिश पण आणि grammar पण. तर रोज एक एक पार्ट बनेल. छोट्या मुलांसाठी पण मी घेणार आहे. तर छोट्या मुलांसाठी असेल की फोनिक्स कसे घ्यायचे, मग तुमचे वॉवल्स काय असतं, कॉन्सोनंट्स काय असतात, सेंटेन्स कसं लिहितं, वर्ड्स कसे बनतात, आपण हे सगळं घेणार आहे आपल्या लाईव्हमध्ये. तर नक्की कनेक्ट राहा लाईव्हसाठी. आज इथेच थांबूया आपण, थोडा छोटासा लाईव्ह घेणार आहे फक्त आज मी. तर असेल इंटरेस्ट तर तुम्ही नक्की मला मेसेज करा, कमेंट करा आणि आपण पुढची जर्नी आपण चालू ठेवूया. तोपर्यंत रोज दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान लाईव्हसाठी जॉईन होत राहा. आणि इव्हिनिंगला मोस्टली मी आपला डिनरचा प्लॅन वगैरे असं दाखवते, तेव्हा आपण जसा वेळ असेल तसं दाखवते, रेग्युलरली नाही आहे, पण कनेक्ट होत राहा जसं तुम्हाला नोटिफिकेशन. चला आपण थांबू इथेच आता. Bye bye, take care.